नमस्कार मित्रांनो, मागच्या कित्येक दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट म्हणजे सिडकोच्या घरांची किंमत कमी करण्यासाठी फायनल मीटिंग कधी लागणार. याच्या आधीही दोन मीटिंग लागलेल्या, तुम्हाला माहीत असेल. विधान परिषदेमध्ये माननीय आमदार विक्रांतदादा पाटील आणि माननीय आमदार शशिकांतजी शिंदे यांनी हा मुद्दा धरून ठेवलेला. जोरदार त्यांनी बॅटिंग केलेली आपल्या प्रश्नांसाठी, मुद्दे जोरदार मांडलेले आणि त्याचबरोबर किमती 50% कमी व्हाव्या ही आपली रास्त भावना, न्यायपूर्ण भावना पटलावर मांडलेली. त्या संदर्भात दोन बैठका लागलेल्या, सिडको प्रशासन नरमलेलं, दोन बैठका लागलेल्या, पण त्या दोन बैठका होऊ शकल्या नाहीत. मागच्या 8 महिन्यापासून आपण हा सर्वजण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे प्रतिनिधी, सगळ्याच नोडचे सगळेच प्रतिनिधी लोक वेगवेगळ्या माध्यमातून हा लढा लढायचा प्रयत्न करत आहेत, पण त्याला अजून यश मिळालं नव्हतं. आज तारीख 28 ऑक्टोबर, बैठक अजून लागली नाही. दिवाळीच्या आधी लागायची अपेक्षा होती तर तीही नव्हती लागली. त्यामुळे मन अस्तव्यस्त होतं. पहिला हप्ता सुरू झाला आहे, DLP charges लावलेत, त्यामुळे बैठक लागून कुठेतरी याचा सोक्षमोक्ष लागावा ही सगळ्यांचीच भावना होती. आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा आपले दोन्ही आमदार विक्रांतदादा पाटील आणि शशिकांतजी शिंदे प्रयत्न करत होते. एकनाथजी शिंदेही अनुकूल आहेत, त्यांनीही दोन वेळा भाषणामध्ये याचा उल्लेख केला की सिडकोच्या किमती कमी व्हाव्या. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री यांनी मोठ्या मोठ्या मंचावर याची घोषणा केली की किमती नक्की कमी होतील, त्यासाठी बैठकही लागेल. 15 दिवसाचं त्यांनी मुदत दिली, पण थोडंसं वेळ पुढे गेला. ते प्रशासनीय कामकाजात थोडंसं पुढे मागे होत राहतं. आणि शेवटी तो दिवस आला. आज लेटर आलं आहे. आपले प्रतिनिधी आहेत मंत्रालयात, त्यांचं नाव नाही सांगू शकत आपण. बुधवारी 3 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी कक्ष क्रमांक 2 सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल इथे ही मीटिंग लागणार आहे. लक्षवेधी सूचना क्रमांक 589 या जी आपली जी लक्षवेधी मांडलेली आपल्या दोन्ही आमदारांनी, माननीय आमदारांनी, त्यांच्यासाठी ही मीटिंग लागणार आहे. याचं हे पत्रक फायनली बाहेर आलेलं आहे. या बैठकीकरता माननीय मंत्री उद्योग म्हणजे उदय सामंतजी असतील, श्री शशिकांत शिंदेजी असतील, श्री विक्रांत पाटीलजी असतील, व्यवस्थापकीय संचालक सिडको असतील, विषयानुषंगाने संबंधित अधिकारी सगळे असतील, यांना उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. आणि नितीन दळवी सहसचिव जे आहेत यांनी हे लेटर साईन करून पाठवलेलं आहे. तर 3 नोव्हेंबर 2025 ही बैठकीची फायनल डेट बाहेर निघालेली आहे असं कळतं आहे. अपेक्षा आहे, आनंद आहे आणि अपेक्षा आहे की बैठक 3 नोव्हेंबरला नियोजित बैठक पार पडेल आणि आपल्या ज्या न्यायपूर्ण मागण्या आहेत त्या सरकार व्यवस्थितपणे मान्य करतील, त्याला कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न करतील, एक व्यवस्थित डिस्काउंट देऊन किंवा व्यवस्थित प्राइजेस कमी करून एक न्याय द्यायचा प्रयत्न करतील, ही एक अपेक्षा आहे आपली. एवढंच अपडेट होतं, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून द्यायचं होतं, त्यासाठी हा एक व्हिडिओ बनवला. धन्यवाद.